नागपूर जिल्ह्यातील Kamtee सिरिया मैदानात गुरुवारी Vijayadashami मोठी गर्दी झाली होती. परंपरा आणि श्रद्धेने परिपूर्ण असलेल्या या कार्यक्रमात वाईटावर चांगल्याच्या प्रतिकात्मक विजयाचे भव्य प्रदर्शन झाले. मैदानात रावण दहन करण्यात आले. लोकांचा उत्साह शिगेला पोहोचला होता आणि जय श्रीराम, हर हर महादेवच्या जयघोषाने हा संपूर्ण परिसर दुमदुमला होता. महाराष्ट्राचे महसूल मंत्री आणि नागपूर अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे या खास प्रसंगी विशेष पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत 80 फूट उंच रावणाच्या पुतळ्याचे दहन करण्यात आले. आतिषबाजीने संपूर्ण वातावरण भरून गेले होते. आकाशात गुंजणाऱ्या आतिषबाजी आणि पुतळ्यांच्या उंच ज्वालांनी प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. पारंपरिकपणे राम, सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांच्या प्रतिकृती आकर्षणाचे केंद्र होत्या. सिरिया मैदानात जमलेल्या गर्दीचा उत्साह पाहण्यासारखा होता. या भव्य कार्यक्रमाचे साक्षीदार होण्यासाठी दूरदूरच्या गावांमधून लोक आले होते. महिला आणि मुलांची मोठी संख्या असल्याने हा कार्यक्रम आणखी खास बनला. प्रेक्षकांनी सांगितले की Kamtee हे रावण दहनासाठी प्रसिद्ध आहे आणि हा कार्यक्रम नेहमीच भव्य आणि संस्मरणीय असतो. अनेकांनी सांगितले की ते दरवर्षी या परंपरेचा आनंद घेण्यासाठी येथे येतात. नगरपालिका प्रशासन आणि पोलिसांनी या कार्यक्रमासाठी कडक सुरक्षा व्यवस्था केली होती. कोणताही गोंधळ होऊ नये म्हणून प्रत्येक प्रवेशद्वारावर सुरक्षा कर्मचारी तैनात करण्यात आले होते. गर्दी नियंत्रित करण्यासाठी आणि मुले आणि वृद्धांची सोय लक्षात ठेवण्यासाठी प्रशासन सतर्क होते. रावण दहनाच्या वेळी फटाके आणि रंगीबेरंगी आतिषबाजीने आकाश उजळून निघाले, ज्यामुळे परिसरातील लोक आनंदाने भरून गेले होते. अनेकांनी सांगितले की हा क्षण त्यांच्या आयुष्यातील एक अविस्मरणीय क्षण होता. फटाक्यांची चमक आणि पुतळ्यांच्या ज्वाळांनी Vijayadashamiची रात्र आणखी खास बनवली.
Vijayadashamiच्या शुभेच्छा देतो. आज धम्मचक्र प्रवर्तन दिवस आहे. आज आपल्या ड्रॅगन पॅलेसमध्ये सुद्धा आज आम्ही सर्वांनी महामुनी तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं दर्शन घेतलं. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज Kamteeमध्ये आले होते. आता मागच्या 35 वर्षापासून सिरिया ग्राउंडवर रावणाचं दहन होत असतं. ही जी प्रतिकृती आपण जाळतो रावणाची, ही प्रतिकृती जी असतं ती रावणरूपी वाईट वृत्तीची आहे. समाजामध्ये ज्या वाईट प्रवृत्ती आहे या प्रवृत्ती निघून जाव्या आणि वाईट प्रवृत्तीच्या व्यक्तींना या समाजामध्ये काहीच स्थान नाही, याकरता आपण रावण दहनाच्या माध्यमातून या ठिकाणी रावणरूपी वृत्तीचं दहन आपण करतो. आणि रावणरूपी वृत्तीचं दहन करणे म्हणजे समाजामध्ये जे या ठिकाणी अराजकता फैलवणारे, समाजामध्ये या ठिकाणी व्यसन लावणारे, समाजामध्ये या ठिकाणी वाईट पद्धतीने विकृत बुद्धी असणारे अशा व्यक्तीवर या ठिकाणी वचक बसवण्याकरता अशा व्यक्तींचं या ठिकाणी त्यांनी आपल्या मनातनं हे वाईट वृत्ती काढून टाकावी आणि समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाकरता, समाजाच्या कल्याणाकरता सर्व धर्माला, सर्व समाजाला सोबत घेऊन या ठिकाणी आपल्या Kamtee शहराला मजबूत करण्याकरता या ठिकाणी जे रावण दहनाचा एक आपली जी परंपरा आहे ती या ठिकाणी आपण पूर्ण केली आणि Kamtee शहराच्या सर्व जनतेना, सर्व समाजाला, सर्व धर्माच्या लोकांना Vijayadashamiच्या मी शुभेच्छा देतो. आई महालक्ष्मी जगदंबाचं नवरात्र संपलेलं आहे आणि नवरात्रामध्ये आई महालक्ष्मीला आम्ही पूजा अर्चना करून हे मागितलेलं आहे की Kamtee शहरातलं, महाराष्ट्रातल्या जनतेचं सर्वांचं जीवन मंगलमय राहो आणि सर्वांना ही आई महालक्ष्मी सुखी ठेवो अशी आई महालक्ष्मीला प्रार्थना केली आहे.